आयुष्य हे रेल्वेच्या प्रवासासारखं असतं. रेल्वेत कसे खूप सारे प्रवासी असतात तसंच आयुष्याचं. आपण आपल्या स्टेशनवरून रेल्वेत चढतो. पण कधी सोबत कुणाला घेऊन तर कधी एकटे. पुढे रेल्वे धावायला लागते. रिझर्वेशन केलेली लोक सुखाने एका जागेवर बसून नजारे बघतात. इतरांची मात्र उभे राहण्यासाठी धडपड. काही वेळाने चार ओळखी होतात, गप्पा रंगतात, सुखदुःख वाटले जातात. नंतर मात्र आपापलं ठिकाण आलं की एक एक जण उतरून जातं रेल्वेतल्या आठवणी सोबत घेऊन. आपल्यासोबत असणारे देखील असेच कुठेतरी उतरतात. आपण मात्र एकटे उरतो. पण शेवटी आपलाही मुक्काम येतोच आणि आपणही इतरांसारखं निघून जातो सगळं मागे सोडून. तसंच आयुष्याचं आहे. आयुष्याला सुरुवात होते. पैसा असेल तर सुखाचं जीवन सुरू होतं. नाहीतर जगण्यासाठीची धडपड, जिवंत राहण्याचा प्रयत्न. नंतर आयुष्यात नवीन नवीन लोक येतात. सुख दुःख येतात, चढ उतार येतात. पण अचानक काही काळाने सोबत असणारे लोक दुरावतात.